वरती गोलंदाज.
पहिलाच बॉल उडवले.
नेक्स्ट बॉल.
तेव्हा बघा अजून एक
कधी रंग बदलय ते कोणी सांगू शकत नाहीये.
आणि तिसरा
लास्ट बॉल.
आणि लास्टचा बॉल पण सिक्स.
एकदा जोरदार स्वागत करूयात ओंकारचं. बॅटिंग आवडली असेल तर ओंकारची आणि त्याला देऊयात मॅन ऑफ the match आकर्षण ट्रॉफी देऊन त्याला सन्मानित करतो. ओंकारला देऊयात man of the match. Well play. 21, त्यामध्ये 8 धावेचं षटक. झेल देखील पकडला. एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. आज बाजू कामगिरी करणारा निहाल ठरलाय. या मॅचचा मॅन ऑफ the match आकर्षण ट्रॉफी देऊन त्याला सन्मानित करतो. Well done boys, well team Kolegaon.
तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असेल. तर आपल्या youtube चॅनल तुमचं स्वागत आहे. जस्ट 1 वाजलेत आणि घराच्या बाहेर निघले. दादाचा कॉल तर बोलतो चल आज कोल्याची मॅच. कालच गेलो असतो, काल माझा कॉलेज होता म्हणून गेलो नाही. तर आता जस्ट आले दादा घराच्या बाहेर. तर चला तुझ्यासोबत कुठे काय सर्व सांगता. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, स्किप वगैरे नका करू. चला पटापट. तर चला काय दादा पण आलेलं आहे. आणि कुठे मॅच दादा? वाकड्यांना का? तर चला आता पहिले इथून जाता गावात, का सर्वजण असतील. हा तर सगळी गेली पुढं, आम्ही दोघं आहो आता. तर जायचं आपल्याला वाकड्यांना. तर आजची मॅच पूर्ण बघा, म्हणजे आता स्किप वगैरे नका करू ब्लॉगमध्ये. तर चला, तर चला काहीच वाजले 2 आणि जस्ट आल्या इथे सर्व आहे बघा, ते सर्व कोल्याची टीम आहे. तर जाऊ तिथं. तर चला एका साईडला मॅच पण चालले, ते सर्व दाखवा तुम्हाला ब्लॉगमध्ये, फक्त कंटिन्यू आहे बघा. तर जाऊ चला तिथं फटाफट. काय वाजलेत 2:30 आणि एका साईडला तलोजाची मॅच चालू आहे हे बघा. आणि झाल्या झाल्या लगेच कोलेगावची मॅच चालू आहे. कोलेगावचे सगळे जण आहे बघा इथं आले, पाणी आले सपोर्ट करायला, दर्शक बी आले हे बघा, सगळी लाईन बसलेले आहेत.
दोन्ही टीमला लाख लाख शुभेच्छा.
आणि लगेच ही झाल्या झाल्या लगेच कोल्याची मॅच चालू.
मॅच ऑन गेम. पहिलाच बॉल तुम्ही पाहता पडल्यानंतर शरीरापासून दूर.
चला काय कोल्याच्या 2 टीम आहेत आणि साबे आणि कोलेगावची आता म्हणजे टॉस घेतले बघा. आता बघू कोण जिंकतं टॉस, त्याला सांगता तुम्हाला. चला काय साबेकर आणि जिंकले टॉस आणि घेतले फिल्डिंग. तर चला आता फटाफट सांगतो तुम्हाला ओपनिंगला कोण येईल. तर चला काय बबलूदा आणि बाबड्यादा उतरले.
Hello, thank you so much sir. आपण दुसऱ्या सामन्याकडे. खरं तर आपण सामना पाहिला तर पहिल्या फेरीतील ओंकार अगदी
आणि एका साईडला ओरिजिनल चेस करायला आलं नाही बघा.
आपल्या बबलू पाहायला मिळाला आणि त्याच्या जोडीला ओंकार. तर जोडी कोळेगाव टीम कडनं.
हो, चला काय, पहिल्या ओव्हरीचा पहिला बॉल.
पहिला बॉल, गोलंदाज रुद्र तयार आहे. व्हेरी फर्स्ट बॉल आणि स्ट्रायकर एंडला ओंकार. पहिला बॉल हा पॅकरचा साबे टीम कडनं रुद्र या
प्ले चालू मॅच. पहिलाच बॉल उडवले. पहिलाच बॉल सिक्स, पहिलाच बॉल सिक्स.
लेफ्ट आर्म मीडियम फास्ट, चांगला झेल लागेल.
तर चला काय, दुसराच बॉल मारले सिक्स.
षटकार पाहायला मिळाला. नेक्स्ट बॉल
तेव्हा बघा, अजून एक. दोनला दोन सिक्स मारलेले आहेत.
थांबू शकतो, काही काहीसं नाहीये.
तिसरा मारेल का बघू.
cricket आहे, कधी रंग बदलेल ते कोणी सांगू शकत नाहीये.
आणि तिसरा.
गोलंदाजाने आपला गोलंदाजी मार्ग बदलवला खरा.
हे बघा, चेज बघा या ना, हे बघा, इकडं खुश आहे सर्वजण.
तिसऱ्या बॉलवरती हा तिसरा षटकार.
तर 3ला 3 सिक्स मारलेले आहेत.
षटकारांची हॅट्रिक कंप्लीट करणारा आजच्या दिवसामध्ये हा पहिला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो.
झाले पहिला खेळाडू 3ला 3.
Good batting, very good batting. अगदी तुफान आता या षटकातील पुढचा बॉल कुठल्या दिशेला पाठवेल ओंकार, त्याकडे सर्वांचं लक्ष असेल.
बॉल आवरेला बॉल मारला का बॉलच हरपला. आता घेतले दुसरा बॉल
तयार आहे. गोलंदाजीचा मार्ग त्यांनी जरूर बदलवला गेलाय. यॉर्कर बॉल अगदी ब्रह्मास्त्र इथे वापरला गेलाय. गोलंदाजाकडे हे मत अगदी ब्रह्म वापर करणं गरजेचं आहे. डॉट बॉल आला. लास्ट बॉल उडवला बॉल लंगाच्या डोक्यावर
आणि लास्टचा बॉल पण सिक्स.
पाहायला मिळालं. नेक्स्ट बॉल इथे मात्र खोदून काढण्याचा प्रयत्न, डाऊन the ground राहिला गेलाय. अगदी वाईडिश लॉंगॉनच्या रिझनला तिथे मात्र चेंडूची अडवणी, फक्त एकच धाव पाहायला मिळेल.
ते ॲसिस कंपनीच्या मालकाच्या भावासनी बनवलेली आहे ती.
पहिल्यांदाच या इनिंग मध्ये एक सिंगल धाव आपल्याला पाहायला मिळते बॅटच्या साह्यानं. चार षटकार इथे मात्र दाखवले गेलेत. श्रवणचा पुढचा बॉल अगदी धीम्या गतीने चेंडूला इथे मात्र फेकण्याचा प्रयत्न, इथे मिस फिल्डिंग, खराब क्षेत्ररक्षण राहिलं गेलं.
चौका.
दोन क्षेत्ररक्षकांच्या मधनं आणि चेंडू सीमा पलीकडे चौकार. ओंकारची bat इथं मात्र काय थांबत नाहीये. अगदी ज्या पद्धतीने सूर्याचा लख प्रकाश पडलाय ना, अगदी जेवढं ऊन तापलं गेलंय त्याची bat इथं सांघिक कोट्यामध्ये 34.
यो
पुढचा बॉल इथे मात्र पहिला नो बॉल इथे मात्र फेकणारा हा गोलंदाज पाहायला मिळाला, ज्यानं कमरेच्या उंचीपेक्षा जास्त उंचीवर चेंडू ते दाखवला गेला आणि त्याला
यो एक अजून एक छक्का.
मग 5 छक्के ना एक चौका.
पनिशमेंट दिली ओंकारला. स्क्वेअर लेगच्या डोक्यावर मागमध्ये सर्वोत्तम भागीदारी आपण म्हणू शकतो. इथे बॅटच्या रडारमध्ये आला नाही. फिल्डिंगला लागला मिडविकेटला चांगलं क्षेत्ररक्षण करायचा प्रयत्न, थोडंसं फंबलिंग झालाय आणि तिचा फायदा सिंगलला डबल मध्ये.
एक धाव झाले पूर्ण आणि वापस दुसरी धाव.
दोन धावा या बॉलवरती सुद्धा पाहायला मिळतात. साबेपर्यंत लावल्या गेले. त्या फलंदाजाला जीवनदान. महागडा राहुल का पुढचा बॉल उडवण्याचा प्रयत्न, मिसटायमिंग आहे. बॉल आहे, उडवण्याचा प्रयत्न जरूर होता, परंतु डाऊन the ground राहिलाय.
मस्त टाकली याने त्यांच्यापेक्षा.
इथे क्षेत्ररक्षण चांगलं राहिलं गेलं.
एक फुलटॉस टाकला बस, नाही आणि कॅच सोडली.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये इथे मात्र फेकी केली, परंतु दोन धावा पूर्ण आणि त्याचं उत्तर 73 धावा बनवून ते साबे टीमला द्यावं लागेल.
गाईज झाले बॅटिंग आणि 73चा टार्गेट दिलेला आहे. आता थोड्या वेळामध्ये लगेच फिल्डिंगला उतरतील.
कशा पद्धतीने 73 धावा बनवून
तर चला चला गाईज, लावतील आता 5 मिनिटामध्ये फिल्डिंग.
एंट्री किती रुपये आहे रे?
आणि त्या साईडून येतील बॅटिंगला साबेकर.
एक एंट्री किती आहे रे यार?
चला गाईज, कोलेगाव वर्सेस आता गोल्लीचा टॉस उडवायला घेतले. आता निहाल चालले कप्तान. तर बघू कोण टॉस जिंकतं. तर चला जाऊ.
उत्तरार्धामध्ये टीम साबेला हर्षल आणि अभिषेक अशी सलामीची आघाडी जोडी तुम्ही पाहता. लेफ्ट राईट याचा कॉम्बिनेशन. षटक क्रमांक पहिल्या प्रगती पथावरती गोलंदाज बबलूला तुम्ही पाहताय. पुढचा बॉल उडवलाय, बॉल बेस्ताबेक.
चला गाईज, गोलिवलीवाले टॉस जिंकले आणि गोलिवलीवाल्यांनी घेतले फिल्डिंगला. तर आता आपली पोरं जाते तिथं कोचमध्ये बसायला कक्षामध्ये.
Second wicket taken down. आणखी एक धक्का
तर चला काही, चंदन पण आले एका साईडला.
हे माहित नाही.
आता बॉलिंगला आहे भूषण.
तो बादशाह आहे.
सेकंड ओव्हर सुरुवात, पहिलाच बॉल टॉप होता तुम्ही पाहता. शॉट ऑफ फुल करायचा प्रयत्न, बॉल पडला तर विकेट किपरच्या. पुढचा बॉल बसातला कडा, बॉल मागे चालला. लेग गलीमध्ये तिथं फिल्डर तुम्ही तिथं पाहता. लेग फिल्डर पडला. शेवट देखील तेवढा चांगला होतोय. परफेक्ट आहे प्ले, शॉट ऑफ फुल, बॉल सरळ दिशेने विकेटला फिल्डर तिथे उपस्थित आहे. आणखीन एक झेल पकडला आणि हा देखील अपकमिंग स्टार साबेचा. अपकमिंग वर्सेस अपकमिंग, पण बॉल खूप चांगला, लाईन लाईन टप्पा तुम्ही पहा.
चला गाईज, कोलेगाव फायनल झाले विन.
खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि या मॅचचा हा विजय प्रस्थापित केला टीम कोलेगावनं, कारण याचाच कारण केलेली सुरुवात ओंकार आणि त्याच्यानंतर राहिलेली बबलूची जी सुरुवात गोलंदाजीची ते आउटस्टँडिंग राहिली आणि अशाच रीतीनं कोलेगाव संघानं विजय प्रस्थापित केला आणि या मॅचचा मॅन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. षटकार तुम्ही पाहिले आणि तो ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match.
गुरु शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते आपण ओंकारला एकदा जोरदार स्वागत करूयात. ओंकारचं बॅटिंग आवडली असेल तर ओंकारची आणि त्याला देऊयात मॅन ऑफ the match आकर्षण ट्रॉफी देऊन त्याला सन्मानित करतो. ओंकारला देऊयात man of the match. Well play, win the bat. 11 ball 36. Well play boys, well play team. Next match खूप शुभेच्छा, खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देऊ. बॅटिंग लाजवाब ओंकारची राहिली. पुढच्या मॅच साठी खूप साऱ्या शुभेच्छा कोळेगाव टीम. आणि ही मॅच
त्या वाहिनीवरनं या स्पर्धेचं घर बसलं आपल्याला ही स्पर्धा पाहायला मिळते.
प्रतीक संत्याने
कोलोली टीम खरं तर या मॅच मध्ये प्रथमतः गोलंदाजी करेल पहिल्या सत्रामध्ये आणि बॅटिंगसाठी इथे मात्र इन्व्हाइट केलंय कोलेगाव टीमला. दोन सलामीवीर आरंभिक जोडी मैदानाच्या आतमध्ये. पहिला बॉल गेम स्टार्ट केले जाईल इथे. पंचांचा येतो इथे ग्रीन सिग्नल. फलंदाज प्रतीक तयार आहे, गोलंदाज प्रवीण. 3, 2, 1, let's play. First ball अगदी व्हेरिएशन पहिल्या बॉल वरती. पहिला बॉल डॉट आलाय. नेक्स्ट बॉल अगदी बॅटच्या टॉल एंड हलक्या हातानं लॉंग ऑफला इथे मात्र ढकललं होतं चेंडूला आणि तिथे मात्र मिसफिल्डिंग, एक धाव पूर्ण होते. निहाल दोन बॉल एक धाव आणि पुढचा बॉल खोलवर टप्प्याचा. Good fielding, good fielding. Long ऑफच्या रिझनला अगदी चांगलं क्षेत्ररक्षण. एका धावेने खातं उघडलं. पुढच्या बॉलवरती प्रतीकने चांगला प्रहार. दोन क्षेत्ररक्षणामध्ये इथे मात्र चांगलं भलं मोठं गॅप होतं आणि त्याला शोधून काढले काळू कॉर्नरच्या रिझन मधनं एका टप्प्याच्या मदतीनं चौकार.
तर गाईज बघा.
अगदी चांगला फटका होता आणि गॅपही भरपूर मोठा होता. मिड विकेट आणि लॉंग ऑनला असे दोन क्षेत्ररक्षक होते. जय हा इथे मात्र बाद झालाय. जयने एक धाव जरूर पूर्ण केली, मात्र दुसऱ्या धावेचं इथे अगदी कॉलिंग कॉम्बिनेशन जे होतं दोन फलंदाजामध्ये ते व्यवस्थित राहिलं नाहीये आणि इथे हा फलंदाज धावबाद झालाय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. युनिट क्रमांक 4 शंकर आलाय. शंकर आलाय चौथ्या क्रमांकावरती आणि गोलंदाज ओमकार. इथे आडव्या bat खेळण्याचा प्रयत्न राहिला गेलाय, पण एक चांगली सुरुवात हवी होती कोलेगाव टीमला, परंतु तो देण्याचा प्रयत्न राहिला. परकटचा फटका चांगल्या पद्धतीने इथे मात्र अगदी चेंडू चाललाय गलीच्या रिझनला. दोन क्षेत्ररक्षक आलेत आणि तिथे मात्र अखेरकार चेंडूची अडवणी झाली आहे. ओमकार चांगल्या पद्धतीने गोलंदाजी करतोय. व्हेरिएशन दाखवला गेलं होतं बॅटच्या रडारमध्ये. मिड विकेटला खेळाडू आहे. झेल ड्रॉप, मिसफिल्डिंग झाली आहे. खराब क्षेत्ररक्षण अलगद अगदी हातामध्ये सोप.
हा फटका चांगला, प्रॉपर टायमिंग जुळाला, मिडल ऑफ the bat, बॅटला खेळ केला मिड विकेटच्या डोक्यावर. अजून एक खणखणीत फटका, सीमा पलीकडे षटकार. अगदी चांगला फटका दाखवलाय. नेक्स्ट बॉल, इथे मात्र परत एकदा ब्लाइंड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न राहिला गेला, परंतु बॅटच्या अतिकडे नंतर शरीराचा वेध, परंतु एक धाव पूर्ण झाली. अगदी चेंडू लगेच आपण पाहिलं तर पॉइंट आणि गलीच्या दिशेला रवाना झाला होता. तिथे मात्र सिंगल धाव प्राप्त केली या दोन फलंदाजानं आणि या सिंगलच्या मदतीने एकूण धावा धावफलकावरती 19. 19 म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस 19 फेब्रुवारी 1630. आणि अगदी या ट्रॉफीवरती सुद्धा आपण नजर पाहिली तर छत्रपती शिवरायांचं अगदी चांगलं हे चित्र तुम्हाला पाहायला मिळतं. बॉल डाऊन the ground आहे, लॉंगॉनच्या रिजनला खेळाडू तैनात. फक्त एक धाव, फेकी चांगली राहिली. आपण चांगले फाईट करू. तुषार आलाय, इथे गुडघा वाकवलाय, अगदी चेंडूला स्क्वेअर लेग बाउंड्रीच्या पलीकडे, सीमा पलीकडे हा चौकार. चांगला फटका आहे, अतिशय प्रॉपरली टायमिंग जुळवलं गेलं. मागचा गुडघा थोडासा वाकवला गेला, बॉडीवर ट्रान्सलेशन केलं मागच्या पायावरती, तदनंतर बॅटला अशी फिरवली, गिरकी दिली आणि चेंडू स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे चौकार पाहायला मिळाला. नेक्स्ट बॉल उडवलाय, अगदी व्यासपीठाला मानवंदना देणारा स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या डोक्यावरनं. It is a maximum. चौकारानंतर हा चांगला सुंदर आणि देखणा फटका षटकार. आणि या षटकाराच्या मदतीनं एकूण धावा धावफलकावरती आता आपल्याला पाहायला मिळतात 30 धावा. तुषारवरती आक्रमण केलंय. तिसरे षटक आहे. इथे फुल टॉस बॉल, अगदी ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर जागा बनवली. चेंडू गलीच्या रिजनला खेळाडू आहे, त्याला बीट करत चेंडू चाललाय अगदी हवेच्या वेगाने सीमा पलीकडे चौकार. क्या बात आहे, कमालीची फलंदाजी अगदी शंकरची या षटकामध्ये राहिलं गेलंय. सातत्याने आपण पाहतो की 4 षटकांचा सामना असला की तिसरा षटक फार निर्णायक मानला जातो, कारण का महत्वाचा घटक असतो तिसरा षटक करणारा गोलंदाज. सोडले तर आता मात्र चांगली गोलंदाजी. पुढील बॉल इथे झेल पकडण्याची नामी संधी, परंतु अगदी इथे 2 धावा पाहायला मिळतील. 30 यार्ड सर्कल मध्ये असणाऱ्या खेळाडूला इथे मात्र पूर्णपणे नेक्स्ट बॉल उडवण्याचा प्रयत्न, बॅटच्या टोन ओढला, अगदी प्रॉपर टायमिंग जुळायला गेले फलंदाज निखिलचा आणि मिड विकेटच्या डोक्यावरून मैदानाच्या आतमध्ये उतास क्षणी चेंडूला पाठवलं सीमा पलीकडे षटकार.
निहाल होतो स्ट्रायकर एंडला, कारण का नवीन आलेला फलंदाज तिथे विकेट रनआउटच्या स्वरूपात प्राप्त होती, त्यामुळे निखिल नॉन स्ट्रायकर एंडला आणि निहाल जो सलामीवीर म्हणून आहे त्यांना मात्र अखेरकार इथे आपल्या बॅटनं हा एक चांगला फटका दाखवला गेलाय. नेक्स्ट बॉल तन्मय तयार आहे. थोडेसे वेगळे ऍक्शन तुम्हाला, जणू काय जसप्रीत बुमराह गोलंदाजी करतोय की काय. Back to back out of the back, this is the maximum षटकार. लागोपाठचे दोन चेंडू सीमा पलीकडे पाठवले गेलेत. दोन षटकार आणि तदनंतर हा एक चेंडू. ओके, पाचच बॉल झालेत. चला, काही हरकत नाहीये. अगदी दिवसभर पंचांची भूमिका पार पडणं तेवढं सोपं नाही उमेश, आणि थोडेसे विचारपूस करणं गरजेचं आहे. इथे चेंडू out of the back, maximum once again. शेवट अगदी गोड करत असताना निहालने मात्र या षटकामध्ये तिसरा षटकार ठोकलाय आणि या षटकाराच्या मदतीनं धावा धावफलकावरती 57 लागल्या गेलं. महागडे षटक आतापर्यंत तन्मयचं राहिलं गेलं. प्रवीणने 7 धावा खर्च केल्या, ओंकारने 13, तुषारने 17 आणि तन्मयने असा विचार केला की आपण त्याहून अधिक देऊया, त्यांनी 20 धावा खर्च केल्या. क्या बात आहे. अखेरकार शेवट कोळेगाव टीमसाठी अगदी
वरती कव्हरला काय फटका होता, लाजवाब. फटका फसला मिस्टर एक प्रवीण. त्याच्यासाठी पारितोषिक आलं होतं 3 बॉल 3 षटकार. आणि बिगारपेठ बॉल चालला बाउंड्री लाईनच्या दिशेनं, फिल्डिंग थोडी मिस झाली, याचा फायदा लगेचच दुहेरी ball. What running, what running would be the wicket. 2 runs complete आणि दोनच्या बरोबरीने धावा धावफलकावरती आता पुढे 36 धावा धावफलकावरती.
एक वर सेव्ह करायची आहे.
फटका चांगला आहे, तुम्ही पाहता स्टेप आउट झाले होते, फेकी आली आहे डेंजर
नाही ना, टाइम
हा
विकेट महत्वपूर्ण निखिलची मिळतीये. फलंदाज बाद. या निखिलच्या बॅटमध्ये 2 षटकार एक चौकारचं योगदान दिला, तो निखिल परतीचा.
बॉलिंग आहे यार.
मी बोललो ना, तो उभा झाले त्याच्यावर समजलं.
हा बॉल देखील खूप चांगला आहे.
बॉल आहे यार, आउट आहे यार, बॉलिंग आहे.
आता मात्र लागलाय जरूर, विकेट मिळतीये. सेंटर कोणती चुकी करणार नाहीये.
ए थांब याला.
आणि पहिलाच बॉल उंच गेला, हवेमध्ये बॉल, झेलची संधी होईल का झेल?
आ
What a catch! महत्वपूर्ण झेल टिपला जातोय. तुम्ही पाहताय निहालच्या कडनं, ज्या निहालला बॅटिंगला, पण इथे डॉट बॉल. पुढचा बॉल
बॉल आहे यार,
आणखीन एक समोर ठेवण्यात आला, पुढे होता बॉल.
बॉल आहे यार.
आणखी एक तुम्ही पाहता कोणता एक मारण्याचा प्रयत्न, लेग वाईज.
लास्टची शेवटची ओव्हर बाकी आहे आणि 2 बॉल 13 धावाची आवश्यकता आहे आणि बॉलर आहे प्रणव.
डॉट बॉल जास्त झाले. गोळीवली टीम त्यामध्ये मॅच मध्ये तुम्ही पाहताल.
तर बघू कोण जिंकतो. बॉल आहे आणि आता वापिस आहे,
फुलटॉस बॉल फेकून दिला, आणखीन एक कॅच
बॉलिंग आहे यार.
मॅच तुम्ही पाहताय. कोरेगाव टीमच्या तास असल्यामुळे दोन संघ बनले जातात. फ्लिकचा फटका चांगला आहे आणि हा फटका विजापूर
तर चला गाईज, फायनली जिंकली कोलेगाव.
अशा रीतीनं कोरेगाव निहाल ठरला या मॅचचा मॅन ऑफ the match. या निहाल याला देऊयात मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी.
मतून.
विलमार्ट.
गाईज, फायनली जिंकली. बंट्या कसं वाटतं? एक नंबर. बंट्या पण खुश आहे. आता मॅन ऑफ the match निहालला तुम्हाला दाखवतो तसंच. तर चला
कॉम्प्रोमाइज होते का बघा आता टॉस वरती. बॅटिंग करत असताना 30 धावेची केली केली, बॉलिंग करत असताना 12 बॉल 21, त्यामध्ये 8 धावेचं षटक. झेल देखील पकडला. एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. आज बाजू कामगिरी करणारा निहाल ठरलाय या मॅचचा मॅन ऑफ the match. आकर्षण ट्रॉफी देऊन त्याला सन्मानित करतो. Well done boys, well team Kolegaon. चला लगेच दोन टीमचे कॅप्टन.
गाईज, वाजले 5 आणि आपल्या दोन्ही टीमी जिंकल्या. तर आता आपण चालल्या, मॅच संपली, आता आपण चालल्या घरी. आता आपण जाम उशीर झाला, 1 वाजता आलतो. तर चला आता गाईज, संध्याकाळच्या वाजले 7 आणि मानस आज बड्डे, तर त्याला आता कपडा चालल्या डोंबिवलीला वेस्टला. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय जस्ट आल्या दुकानामध्ये आहे बघा. आता घेता याला काय कपडे असतील ते. तर चला चला गाईज, आपण घेतले कपडा माणूस USB पोलोचं घेतले, टी शर्ट. शर्ट नव्हतं म्हणजे साईजचं होतं, पण ते ओव्हर साईज होतं, म्हणजे हा घालत नाही जास्त, हा म्हणजे प्लेनच घालतात. तर टी शर्ट घेतल्या. आता शॉपमधून निघालो, आता चाललोय घरी.